अगर आप किसी चीज को पूरी शिद्दत से चाहते हैं तो पूरी कायनात आपके कदम छू लेती है. मित्रांनो, या पुस्तकाचं नाव not without my daughter. यामध्ये त्या बेटीची कहाणी अशी होती की तिने तर तिने खूप इच्छा केली होती, तिने खूप प्रयत्न केले, तिला अमेरिकेला जायचं होतं आणि एकदाची ती अमेरिकेला पोहोचली सुद्धा. हा पुस्तक वाचत असताना आम्हाला खूप सारी माहिती मिळाली. कळालं की एखादी जर एखादी स्त्री शिकलेली असते असेल तर ती कोणत्याही परिस्थितीला मात देऊ शकते, ती पुढे चालू शकते, हे आम्हाला या पुस्तकातून कळालं. आणि महातोब एक छोटीशी मुलगी, पण ती ते म्हणतात ना, परिस्थिती बघून माणसाला शहाणं व्हावंच लागतं, म्हणून ती ज्यावेळी परिस्थिती येत होती त्यावेळेस ती अगदी मोठ्यासारखं शहाणा बनत होती. मला तर वाटलं एखाद्या मुलीच्या जीवनामध्ये असं होऊ नये की जेव्हा तिचं खेळायचं वय असतं तेव्हा त्याला अशा परिस्थितीला सामना त्याला द्यायला नकोय, पण या मुलीच्या वाट्याला ते आलं आणि ते आपल्याला कळालं, हे फार महत्त्वाचं आहे. हे पुस्तक वाचत असताना मला कळालं की महातोब केवढीशी, पण ती एकही गोष्ट सांगत नव्हती कुणाला कुणाला कुणाची. पण बेटी ही केवढी छान बरं, ती शिकलेली होती म्हणून म्हणून ती त्या इराणमधून पळून पळू शकली. जर त्या जागी जर न शिकलेली जर एखादी स्त्री असती तर तिला काय करावं आणि काय काय नाही हे तिला कळालं पण नसतं. म्हणून मित्रांनो, आपण लक्षात ठेवलं पाहिजे की की जर आपण शिकलो तेव्हा जर आपल्या पुढे ह्या जर परिस्थिती आल्या तर आपण त्याला मात देऊ शकतो. मला ह्याच्यातून असं पण कळालं की एखादी आई आपल्या मुलाला सोडून कुठेही जाऊ शकत नाही, कारण की तिचं जे जीव असतं त्या मुलामध्ये अडलेलं असतं. तसं सारखं त्या बेटीचं जे जीव आहे त्या त्या महातोबमध्ये अडलेलं होतं. जर बेटीला जर वाटलं असतं तर ती गेली पण असती, पण महातोब तर इथेच होती ना, आणि ती तिची मुलगी, मग ती कशी जाऊ शकणार? म्हणून शेवटी तिने खूप प्रयत्न केले तेव्हा ती तिथून जा निघू शकली. त्यामध्ये अमल नावाचं एक पात्र आलं आणि त्या अमलनं पण बेटीला किती मदत केली बरं. जर आपल्या या जगामध्ये सर्वच माणसं जर तसे आले तर हा आपला जग जो आहे, हा जी ही जी पृथ्वी आहे ती स्वर्ग बनते की काय असं वाटायला लागतं. खरं मित्रांनो, आपल्या या पृथ्वीमध्ये असे काही मोजकेच माणसं आहेत की जे दुसऱ्याची मदत करतात. मी तर देवाला एवढीच प्रार्थना करते की जे ज्यांना मदतीची गरज आहे त्यांना असे माणसांनी मदत करावी, त्यांना असे माणसं सापडावेत की जे त्यांना मदत करू शकतील. Not without my daughter हा पुस्तक आज संपला म्हणून फार वाईट वाटत आहे, पण छान या गोष्टीचं वाटत आहे की ती बेटी एकदाची त्या इराणमधून पळून ती अमेरिकेला पोहोचली. धन्यवाद.